या कुंड्या इथं ठेवल्या, याच्यात माती भरून ठेवू झाडाला.
तिकडे काय करू राहिले?
या कुंड्या पाय ना, या याच्यात झाडं लावून द्यायला लागल आपल्याला.
मी काय म्हणते, तो पंखा खराब झालाय, तेवढी शिडी घ्या आणि तो व्यवस्थित करून द्या बरं पहिलं.
हा
चला हे इकडे शिडी घेऊ लागा मला.
शिडी कुठं ठेवेल आता?
चला
माऊली तशी स्टेअरिंग रिकामी नको ना फिरू, खराब होईल ना.
खराब होईल ते ट्रॅक्टर. चला
हे झाड इकडे काल ठेवलं आता हे? हा हा भूत हे भूत पाय हे, हा ए अरे ते, ए अरे ते बेवडं भूत आहे का नो?
काय कुठे? बाई
इकडे वय पटकन माऊली. ए अरे ते भूताच्या हातामध्ये बाटली हा
वाटली
ते दुसरं भूत मागत आहे, ते भूताकडून दारू.
हा का?
त्यांच्या हातात दारूच्या बाटल्या.
ए इकडे वय, इकडे वय पटकन माऊली, इकडे वय. ए अरे हे दोघं भूत पेल दिसत आहे.
दोघांचीच प्यायवरून भांडण आहे बाई.
हे दो माऊली इकडे, ए अरे इकडे वय ना बाबा. ए अरे ते भांडणं चालू झाले.
भांडणं पाय कशी चालली?
हो बाबू ओय, जोरात भांडणं चालू झाली येतो.
बाई, आता काय करावं इथं काय
माऊली इकडे वय रे बाबा. हो ए, ए, आम्ही नाही पियत, पळ तिकडे माऊली इकडे वय. ए ब-
आम्हाला नको, तुम्ही जाई तिकडे.
हा हा तुम्ही निघा इथून, कुठून आले तुम्ही?
नाही
अवघड आहे, ते बघ कसं पिऊ राहिले. ए तेव्हा जोकांडी तर पाय कशी जाऊ राहिले. ए, अरे हा पाहिलं काय ते गाणे म्हणती ती को गाणं पाय ना कोणतं म्हणती, पिले पिले ओ मोरे राजा.
पप्पा याच्यात धान का टाकू की?
हा घे बर दांडका घे. हे दगड नको हाणू, दगड नको हाणू, दगड नको हाणू. दांडा घे, दांडा घे, दांडा घे पटकन. पळव त्यांना इथून. दांडा घे, घे पटकन त्याच्या हातात दे. हा ए, ए, ते आलं इकडं, इकडं वय, वय इकडं, इकडं वय पटकन, पळ इकडं बाबू. ते धरायला आलं होतं. ए नाही प्यायची माऊली, नको. ए अरे माऊली इकडं वय, माऊली तुला मारीन ना ते. ए अरे वय इकडं, वय इकडं, पळ इकडं, पळ. पहिला काय खरं नाही भो. हा ना परत त्यांची भांडणं चालू झाले. ते पेदाडे कुठून आले भूत? ए तेव्हा ना कसे भांडणं करीत आहे.
पप्पी घ्या ते एकमेकाची.
हो ना माऊली, माऊली तू घरातच थांब. होय बाय, हे त्यांचे भांडणं चालू झाले. हो बाबू, होय निघा इथून. श्क. हे बाबू, हे बाबू, ही धावत आहे बी. हा
कशी पिती
हा ना ती पेतीन हे नाचत आहे इकडं.
पिती पडली ती.
ए यार ती, हय ते भूत पडलं तिथं.
चिंगाट झालं त्या बाई.
हा ना. ए माऊली इकडं वय, माऊली इकडं वय, ए इकडं वय.
बुटरले
ए वय इकडं बाबा, तुला बुटारण्या म्हणते ती. ओय इकडं वय, जास्त ऐ चिडू नको माऊली.
त्या आढळीला किती जास्त झाली ती बघाची उतानीचीच पडली.
हा ना, हे पाय ना कसं पिऊ राहिले.
हो बो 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 काय करू नाही बाई यांचं.
ए यार ते पडलं.
हसायचीच गंमत या भूतायची बाई.
हा यार ते उठलं पुन्हा त्या बाय.
ते डोळे कशी करत आहे.
हा ना.
शरीराला हानिकारक राहते.
कळलं का? ए भूता, लहान लेकरू काय सांगत, शरीराला हानिकारक राहते, फेकून दे इथून, निघून जा तुम्ही.
कळलं का?
दारू प्यायची नाही.
त्या बाई ते काय सांगू राहिलाय माझं पोरग काय सांगत आहे, प्यायची नाही म्हणून.
दारू प्यायची नाही म्हणतो.
उठा इथून.
ती बघ चिंगाट झाली बाई, झाली बाई, काय सडा झाली आपल्या दारात एवढे बावडे भूत.
हं? हे अरे ते अरे ये, अरे बापरे, हे पडलं बा, हे चढली. हे अरे ए, इकडे वय उठल.
उठायची बाबा मृत
हे या बाई येतो पार. हे अरे हे पण उठून राहिले, दोन्ही भूत पडले.
लागली डोलायला.
हे आपण कोणाला तरी बोलू आणू. चल माऊली इकडे इकडे, तुला धरीन ते भूत.
काय मुर्द्यावानी पडले दोघं दोघं.
माऊली चल, कोणाला तरी बोलून आणू, चल पटकन.
आई आणि बाबाला बोलून आण.